हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? बरे आहेत ना? बरंच राहिलं पाहिजे. हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर आज मी घेऊन आलेले आहे अशा जुन्या एका खूप छान अशा अभिनेत्याला घेऊन आलेले आहे. तो अभिनेता तुम्हाला माहीत आहे का नाही मला काय माहीत नाही, कारण आता नवीन लोकांना तर जुने अभिनेते माहीत पण नाही. तर अशाच एका राजबिंडा आणि खूप छान असा अभिनेता आहे, त्यांना मी घेऊन आलेले आहे. 100हून अधिक पिक्चरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा रोल केलेला आहे. तर साधी माणसं आणि वारणेचा वाघ ह्याच्यामध्ये तर एक नंबर भूमिका केलेली आहे. सतू धर्माचा भाऊ माझा, असा डोंगराचा राजा, बहिणीने गाणं म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांनी वेगळा रोल आहे त्याच्यात, म्हणजे डाकूसारखा रोल केलेला आहे त्यांनी. जुने पिक्चर म्हणजे तसेच होते. परत पद्मजा चव्हाण का काय आडनाव आहे, त्यांनी गाणं कुंचला काहीतरी असं गाणं आहे, ते गाणं आता मला आठवत नाही. तर भरपूर असे सिनेमे दिलेले आहेत त्यांनी. सून मा लाडकी या घरची, शिकलेली बायको, परत स्त्रीजन्मा तुझी कहाणी, बाळा जोजोरे, साधी माणसं. साधी माणसंमध्ये शंकर लोहारचा रोल केलेला आहे. म्हणजे त्यांचं शरीर कसं होतं, असं मजबूत शरीर होतं ना, त्यामुळं त्यांना तसे रोल चांगले म्हणजे वाटत होते. शिवाजी महाराजांचा पण रोल केलेला आहे. म्हणजे ऐतिहासिक पिक्चर, परत ग्रामीण जीवनावर पिक्चर केलेले आहेत. आणि कुठला पण जर सीन जर करायचा असला, म्हणजे रोल जर करायचा असला ना, तर एक एक महिना महिना त्या रोलची प्रॅक्टिस करायची. शेतकऱ्याचा रोल करायचा होता तर ते बंडी आणि धोतर एक महिनाभर म्हणजे वापरलेलं त्यांनी, 8 दिवस काय महिनाभर. आणि मग ते त्यांना ते म्हणजे माणसाला कसं वाटतं ना एकदम, म्हणजे धोतर नेसायचं म्हणलं का जरा वेगळं वाटतं, किंवा वेगळे कपडे घालायचे म्हणलं तर ते वेगळं वाटत असतं. तर त्यांनी ती प्रॅक्टिस केली आणि मग ते म्हणजे रोल केला, आता सिनेमामध्ये काम केलं त्यांनी. परत तुम्हाला सांगते, म्हणजे कोल्हापूरमध्ये जन्म झालेला त्यांचा, आणि त्यांचा भाऊ सूर्यकांत मांढरे आणि हे चंद्रकांत मांढरे, हा त्यांचा म्हणजे सूर्यकांत मांढरे आणि चंद्रकांत मांढरे. तर हे जे अभिनेते आहेत ना सूर्यकांत मांढरे, ज्योतिबाचा नवस हा एक सिनेमा त्यांचा, कन्यादान, थोरतांची कमळा हा पण त्यांचा पिक्चर, आणि सर्वोत्कृष्ट राज्य सरकाराचा पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे. आणि त्यांना चित्रकार म्हणजे चित्र काढण्याची सुद्धा आवड होती त्यांना.
तर राजारामपुरीमध्ये ना त्यांचं बंगला, तर तिथं त्यांची भरपूर अशी चित्र आहेत, तर ती चित्र त्यांनी दिली वाटतं, असं काहीतरी आहे ते. आणि ध्रुव पिक्चरमध्ये पहिल्यांदा त्यांनी काम केलेलं. जयश्री गडकर बरोबर खूप छान असे म्हणजे त्यांनी केलेले आहेत पिक्चर. शिकलेली बायकोमध्ये सुद्धा म्हणजे बायको शिकलेली असते, ही अडाणी असतात. मस्त असे पिक्चर दिलेले आहेत. कुणाकुणाला माहीत आहे सांगा, सूर्यकांत मांढरे कुणाकुणाला माहीत आहे? सून माझी लाडकी. त्यांचं म्हणजे खरं नाव होतं वामन. मग भालजी पेंढारकरांनी त्यांना हे नाव दिलं सूर्यकांत मांढरे. राजबिंड एकदम पैलवान असल्यासारखं ते. खूप छान असे पिक्चर दिलेले आहेत त्यांनी. सांगते ऐका हा एक पिक्चर. परत संत वाहते कृष्णामाई, मंजुळा बनगरवाडी आणि रामराज्य पिक्चर मधील. आणि रामराज्य पिक्चर हा महात्मा गांधीजींनी पहिला पिक्चर बघितला त्यांचा. त्याच्यानंतर महात्मा गांधीजींनी पिक्चर बघितला का नाही ते मला माहीत नाही, खरं महात्मा गांधीजींनी पिक्चर बघितला त्यांचा, सूर्यकांत मांढरेंचा. हां, म्हणजे काय त्यांचं म्हणजे भूमिका कसली असणार <clears throat> आणि काय त्यांचा दरारा होता सिनेमामध्ये सुद्धा. शिवाजी महाराजांची भूमिका कसली भारी त्यांनी केलेली. आणि शिवाय ऐतिहासिक पिक्चर करायचा म्हणून त्यांनी घोडेस्वारी शिकले ते. हां, असले पहिले जुने अभिनेते होते तेव्हा ते डबिंग बिबिंग काय करायचे नाही त्यांना. आता डबिंग काय करतात आणि काय काय करतात काही सांगता येत नाही. तर जुनं ते सोनं, जुनं पिक्चर बघा आवडीने. माझी वारण माऊली दरी खोऱ्यातून वाहे, सतू धर्माचा भाऊ माझा, सतू डोंगरचा राजा. एवढं भारी गाणं आहे त्या पिक्चरमध्ये, वारण्याचा वाघ. अवश्य पिक्चर बघा वारण्याचा वाघ, तुम्हाला नक्कीच तो पिक्चर आवडेल. भरपूर भरपूर 100हून अधिक पिक्चर दिलेले आहेत म्हणल्यावर किती भारी पिक्चर असणार आहेत त्यांचे. जुने हिरो होते पण तेवढेच चांगले, देखणे पण होते, राजबिंडे पण होते. खरोखर जुने पिक्चर आवर्जून बघा तुम्ही. म्हणजे आता पिक्चर जास्त लागत नाही जुने पिक्चर, म्हणजे तर कोण बघते कोण बघत नाही मला काय माहीत नाही, पण आवर्जून सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे यांचे आवर्जून पिक्चर बघा. जयश्री गडकर असे भरपूर जुने जुने हिरो हिरोईन आहेत ना, आवर्जून त्यांचे पिक्चर बघा. त्या पिक्चरमधून काहीतरी घेण्यासारखं आहे आणि खरोखर पिक्चर बघण्यासारखे होते. त्यामुळं जुने पिक्चर आवर्जून बघा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण तुम्ही सांगा. भरपूर काहीतरी सांगण्यासारखं होतं, पण जेवढं मला माहीत आहे तेवढंच मी सांगते. सूर्यकांत मांढरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता ते या जगात नाहीत, पण खूप छान छान पिक्चर दिलेले आहेत. रामराज्य.
महात्मा गांधींना आवडलेला पिक्चर रामराज्यमधील भूमिका. अवश्य पिक्चर बघा तुम्ही सूर्यकांत मांढरे यांचे.